त्यावेळेला गृहमंत्री आबा होते गृहमंत्री आणि ते राष्ट्रवादीचेच होते ते घाड्याळाचेच होते त्या आबाचे पाय गुडघ्यापासून को ढोपरापासून कोपरापर्यंत पाय पसरून लोटांगण घालून आराराबाच्या पाया पडून त्यावेळेला माझ्या पोराला वाचवा म्हणून पालतं पडत गेले होते घाड्याळाचेच होते आर आर पाटील घाड्याळाचे हे लक्षात ठेवा राजन पाटील त्याच आर आर पाटलाकडं असा सगळी पाटील की घरी गुंडाळून ठेवून तुम्ही त्या ठिकाणी पाया पडत गेला माझ्या पोराला वाचवा म्हणून हाच तो बाळाराजे पाटील आहे मर्डर करणारा तेरा आरोपी निर्दोष त्यावेळेला सुटले कोणाचा मर्डर केला नाही पंडित देशमुख शिवसेना प्रमुख पंडित देशमुख यांचा त्यांनी मर्डर केला त्याचे हातपाय तोडले त्याचा गळा चिरला त्याची जीप कापली एवढ्यावर ह्या विकृत मनोवृत्तीचा बाळाराजे पाटील थांबला नाही तर त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली इतक्या घाणेरड्या आणि विकृत मनोवृत्तीचा ही पोरगा आहे आता बापच ज्या वेळेला तीनशे दोनच्या कलमाचा अभिमान बाळगतो माझा पोरगा मर्डरर आहे कुणी आहे याचा बाप म्हणून मला नितांत अभिमान आहे असं सांगणारा बाप आणि नेता या पृथ्वीवर हा एकमेव असू शकतं या असलं पार्सल ह्या जगात कुठं असू शकत नाही असलं कॅरेक्टर ह्या भारतात कुठं असू शकत नाही